साखरेचा एकही दाणा न वापरता किंवा गुळाचा छोटासाही खडा न वापरता आज आपण शुगर फ्री म्हणजे साखर किंवा गुळ अजिबात न वापरता मकर संक्रांतीसाठी मस्त खुसखुशीत असे हे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवणार आहोत. जे डायबेटिक पेशंट आहेत किंवा मग जे कोणी डाएटवर असतील, शुगर पूर्णपणे बंद केलेली आहे, त्यासाठी एकदम परफेक्ट आणि हेल्दी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक कढई गॅसवरती ठेवली आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ छान मंद गॅसवरती आपल्याला चार ते पाच मिनटं चटचट होईपर्यंत किंवा मस्त खरपूस भाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती तीळ भाजायचे नाही, नाहीतर मग तिळाची चव बदलते, थोडेसे कडवट लागू शकतात. तर तीळ छान आता इथे चार पाच मिनिटांपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तीळ आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आजचे जे लाडू आहेत त्यामध्ये गूळ किंवा साखर वापरणार नाही आहे, तर आज मी इथे वापरतीये खजूर. तर जवळपास मी इथे शंभर ते एकशे वीस ग्रॅम खजूर घेतलेले आहेत. तिळापेक्षा खजूरची क्वांटिटी थोडीशी जास्त हवी. पाऊण वाटी खजूर घेतलेत, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. मिक्सरमध्ये खजूर बिया काढून व्यवस्थितपणे छान बारीक होईपर्यंत ग्राइंड करून घेतलेत. त्यानंतर कढईमध्ये तूप घालून फक्त चार ते पाच मिनिटांसाठी आपण ही खजूरची जी पेस्ट आहे ती अशा पद्धतीने तुपावरती परतून घेणार आहोत. आणि मंडळी, जर तुमच्याकडे खजूर नसेल तर तुम्ही इथे खारकेची पावडरसुद्धा वापरू शकता आणि जर तुम्हाला खारीकही वापरायची नसेल तर तुम्ही अंजीरसुद्धा वापरू शकता. आता खजूरची पेस्ट छान तुपामध्ये परतून झाली की आपण इथे जे तीळ अर्धी वाटी भाजून ठेवलेले होते ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर इथे अख्खे तीळ वापरायचे नसतील तर तिळाचा कूटसुद्धा इथे मिक्सरमध्ये तीळ थोडेसे क्रश करून घ्यायचे, थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि या खजूरच्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, बघू शकता छान मिळून आले मिश्रण. आता आपण लगेचच याचे लाडू वळू शकतो किंवा मग थोडंसं थंड झालं, कोमट झालं तरीही चालेल, कारण हाताला अजिबात चटके बसत नाही किंवा गुळासारखं हे मिश्रण लगेचच आळूनही येत नाही. आपण कधीही या मिश्रणाचे लाडू वळू शकतो. तर हाताला थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे अशा पद्धतीने घेऊन आपण याचे हव्या त्या आकारात लाडू तयार करू शकतो किंवा मग तुम्हाला याची बर्फी बनवायची असेल, वड्या बनवायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही बनवू शकता. म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, हिवाळ्यामध्ये तीळ खाल्ल्यामुळे आपल्या हाडांना भरपूर कॅल्शियम मिळतं. सांधेदुखी असेल, कंबरदुखी असेल, यावर तीळ खूप जास्त गुणकारी आहे. आणि त्यासोबतच जे आपण खजूर इथे वापरलेले आहेत ते सुद्धा आयर्ननी भरपूर असतात, ह्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. सोबतच अशक्तपणा, थकवा कमी होतो आणि आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खजूर खूप जास्त हेल्दी आणि पौष्टिक असतो. तर अशा पद्धतीने आपण सगळे लाडू इथे वळून घेणार आहोत. तर आजची ही गूळ किंवा साखर अजिबात न वापरता युनिक अशी डायबेटिक पेशंटसाठी किंवा मग जे कोणी डाएटवर असतील, साखर गूळ पूर्णपणे बंद केलेला आहे त्यांच्यासाठी ही जी लाडूची रेसिपी आहे sugar free Makar Sankranti special tilache ladoo जे आहे त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे लाडू आहेत अगदी महिना ते दीड महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाही, बाहेरही तुम्ही स्टोअर करू शकता. लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा पौष्टिक असा प्रकार आहे लाडूचा.
किंवा घरामध्ये वृद्ध मंडळी असतील त्यांनासुद्धा कडक जे तिळगुळाचे लाडू असतात ते चावण्यासाठी थोडासा त्रास होतो, त्यांच्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. तर या पद्धतीचे लाडू तुम्हीसुद्धा या येत्या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. रेसिपी जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching, take care, bye bye. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.